चांगल्या शांततेच्या आनंदाच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली. उपाध्यक्ष आणि तीन सदस्य हे निवडून येणार हे काळ्या दगडावरची रेष होती आणि चौथ्या जागेसाठी लोक गवगवा करत होते की अगदी चांगल्या आणि लोकशाहीच्या पद्धतीने ही निवडणूक झाली पाहिजे. पण लोकशाहीला फाट्यावर मारत, नीतिमत्तेला फाट्यावर मारत, तत्वांना फाट्यावर मारत या लोकांनी एकाच व्यक्तीचं नाव दोन पक्षांच्या मार्फत दिलं. खऱ्या अर्थानं हीच लोकशाहीची थट्टा होती. या निवडणुकीतच हे दोन्ही पक्ष एक दुसऱ्याच्या विरोधात लढले होते आणि एवढं लढल्यानंतर, एवढं एकमेकाला शिव्या दिल्यानंतर, हारल्यानंतर पुन्हा सत्तेसाठी किती मरमर असते, म्हणजे खालच्या लेवलपासून तर आपण वरच्या लेवलपर्यंत पाहिलं की काँग्रेस, राष्ट्रवादी हे सत्तेसाठी किती खालच्या लेवलला जाऊ शकतात हे आज पुन्हा त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलं. पण जनतेचे आशीर्वाद आमच्यासोबत होते आणि जनतेचे आशीर्वाद हे सर्वतोपरी असतात, सर्वात मोठे असतात आणि त्या आशीर्वादामुळे, देवाच्या कृपेमुळे आज आमची चौथी चिठ्ठी निघाली आणि चौथासुद्धा नगरसेवक आम्ही जिंकलो. मी सर्व जनतेचं, खामगावच्या नागरिकांचं आणि निवडून आलेल्या सर्वांचं, उपाध्यक्ष आमच्या काकू संतोष देवी पुरोहित, नगरसेवक आमचे पप्पूसेठ अग्रवाल, रामभाऊ मिश्रा, आपले बाबूभैया भट्टड आणि मुन्नाभाऊ पुरवार या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. या चौघांच्या आता आजपासनं येण्यानी, पदावर बसल्याने आजपासनं खऱ्या अर्थानं नगरपालिकेचं काम सुरू होणार आहे. भविष्यात यांनी चांगलं काम करावं, या खामगावला स्वच्छ, सुंदर आणि प्रगतिशील खामगाव बनवावं या दृष्टीने त्यांना शुभेच्छा.